Good morning, good morning. आपका आपला परिचय द्या.
सर मी सनी तांदळे, नाशिकवरून बोलतोय सर मी.
येस, नाशिकवरून बोलताय. बाय बॅकग्राऊंड काय करता सर आपण?
हो. बॅकग्राऊंड टीचर आहे सर मी.
शिक्षक आहेत. ओके.
हो.
येस. तर अ, कधीपासून या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जोडला गेला आहेत आपण?
सर मला आता सध्या फक्त दहा दिवस झाले.
दहा दिवस झाले. तर आपले कोच कोण आहेत सर?
आपले कल्पना मॅडम आहे.
कल्पना
लहानगे.
लहांगे. ओके. आणि कशासाठी जॉईन करण्याचा निर्णय घेतलाय सर?
हा सर, वेट लॉस करण्यासाठी.
ओके. मग दहा दिवसापासून आहाराचं नियोजन केलंय का करणार आहात अजून?
केलंय सर.
म्हणजे दहा दिवस झालं आहार घेऊन व्यायाम करताय.
हो.
ओके. तर काय चॅलेंजेस होते सर? म्हणजे सुरुवात करताना किती वेट होतं की आता काही बदल जाणवतोय का त्यामध्ये?
हो सर, भरपूर सर.
ओके. काय काय चॅलेंजेस होते सर आपल्याला सुरुवात?
सर अगोदर म्हणजे आता सर म्हणजे हे जॉईन करायच्या अगोदर मला आहे ना खूप दम लागायचा.
ओके.
दम लागणं, पाठ दुखणं, असे भरपूर काही त्रास निर्माण होत होते सर.
ओके.
पण मग मित्रांच्या सल्ल्याने आणि मॅडमच्या सल्ल्याने जो काही मला अनुभव आला दहा दिवसाला, खूप छान होता सर.
येस. ओके. म्हणजे सुरुवात केली अं, त्यावेळेस बरेचसे चॅलेंजेस होते अं, आणि त्यातून सुरुवात केल्यानंतर दम लागत होता, धाप लागत होती सुरुवातीला.
हो.
आज दहा दिवसानंतर सर, पहिल्या दिवशी किती वेळ एक्सरसाइज केली होती आपण?
हो सर. मिनिमम फक्त दहा मिनिट सर. खूप दम लागत होता मला.
आणि आज?
आज तरी मी केला सर, चाळीस मिनिटं झाला माझा आज.
ओके. म्हणजे सुरुवातीला दहा मिनिटं केला, आज चाळीस मिनिटं झाला, जवळपास अर्ध्या तासाचा स्टॅमिना वाढला.
हो सर.
ओके. आणि काही म- वजनामध्ये काही बदल जाणवतोय का? काही वेट वरती?
हो सर, हो सर. वर्कआउटमुळे जो काय पोटाचा घेर होता सर,
हम्म.
तो आता बऱ्यापैकी कमी झाल्यासारखा वाटतो सर, हलका वाटतात तर खूप.
ओके. क्या बात आहे. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि आहार घेतल्यानंतर कशी एनर्जी क्रिएट होते सर?
हो. एनर्जी सर म्हणजे तो दिवसभर जो काय आळस राहत होता माझा,
येस.
तो पूर्णपणे नाहीसा झाला सर. आणि जो सकस संतुलित आहारामुळे ना जी काही दिवसभर भूक लागायची, खायची इच्छा व्हायची,
क्या बात. येस.
ती पूर्णपणे बंद झाली सर. खूप छान अनुभव आला सर मला.
येस, नक्की. खूप खूप अभिनंदन सर. हा बदल जो दहा दिवसामध्ये जाणवतोय सर, आपल्याला किती वेट लूज करणं गरजेचं वाटतं?
मला तरी सर चोवीस किलो सांगितलेलं आहे. चोवीस किलो करायची इच्छा आहे माझी स्वतःची.
येस, चोवीस किलो वेट लूज करायचे. वाटतं का सर आता हा जर जगातील नंबर वन सकस संतुलित आहार आणि हे ज्याला जगातील नंबर वनच आम्ही कार्डिओ वर्कआउट म्हणतो, जो की फॅट लॉस वर्कआउट म्हणून फेमस आहे आणि तो शरीरातून टॉक्झिन बाहेर काढतो, कॅलरी बर्निंग करतो आणि त्यानंतर पेशींना आवश्यक असणारा पेशी पोषण आहार घेतला जातो, ह्यांनी आपल्यामध्ये बदल होऊ शकतो असं वाटतं का?
हो हो.
चोवीस किलो फॅट लॉस आपलं होऊ शकतं का?
सर मी शंभर टक्के नाही सांगत, डायरेक्ट दोनशे टक्के सांगाल.
क्या बात आहे सरांचा कॉन्फिडन्स, कारण की त्यांना दहा दिवसामध्ये जाणवलंय की यांनी नक्कीच बदल होऊ शकतो. त्यांच्या स्वतःच्या एनर्जीमध्ये बदल झालाय, स्वतःला हलकं वाटतंय, त्यांना पोटाचा घेर कमी झाल्यासारखा वाटतोय.
हो.
अं, नक्कीच खूप छान sir, अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन.
Sir hello.
आणि या ठिकाणी येस, काय बोलताय?
Thank you sir. हा सर, म्हटलं ट्रेकिंगला सुद्धा गेलो होतो सर मी.
ओके, ट्रेकिंगला पण गेलत.
एनर्जी ड्रिंक घेतली, पण तिथे सुद्धा मला थकवा जाणवला नाही सर.
येस, ओके, क्या बात आहे सर, ट्रेकिंगला गेले.
एवढं दहा दिवसात मला एवढा. हो.
येस येस सर, किती अं, म्हणजे पहिलं कधी ट्रेकिंगला गेला होतात का? त्यावेळेसची परिस्थिती आणि आजची परिस्थिती काही आठवते का?
हो सर, भरपूर.
येस येस येस, नक्की सरांच्या एनर्जी लेवलमध्ये छान असा बदल झालाय, त्यांचा फॅट लॉस पण झालंय आणि त्याचबरोबर एनर्जी खूप महत्वाची, त्यांचा आळस थकवा दूर झालाय आणि त्यांना चोवीस किलोचा फॅट लॉस करायचा, तर त्यासाठी नक्कीच सर आपल्याला खूप खूप शुभेच्छा. योग्य असं कोचचं मार्गदर्शन घ्या आणि आपले जे कोच आहेत त्यांच्याबरोबर सिनियर कोचेस सोबत संवाद साधा.
Thank you sir, thank you.
अजून त्याच्यामध्ये काही चांगल्या पद्धतीने इम्प्लिमेंटेशन करून व्यवस्थित असं डाएट नियोजन करून घ्या थोडंसं आणि प्रॉपरली जर फॉलो केला आणि व्यवस्थित जर डाएट नियोजन केलं तर लवकरात लवकर आपण आयडियल वेटला येऊ आणि एकदम फिट अँड फाईन म्हणू.
चालेल. Thank you sir.
Yes, या ठिकाणी डिस्क्लेमर देईल, हा सरांचा वैयक्तिक बदल आहे, व्यक्तिपरत्वे प्रत्येकामध्ये वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. हा दहा दिवसातील त्यांचा अनुभव आहे. Thank you sir, आपला अनुभव शेअर केला, परिचय दिला त्याबद्दल.
हो sir, thank you sir.
Yes, खूप सुंदर.